पौष अमावस्येला झालेल्या महोदय पर्वणीनिमित्त वेंगुर्ला सागरेश्वर आणि आरवली सागर तीर्थ समुद्र किनाऱ्यावर भाविकांचा जनसागर उसळला. या ठिकाणी विविध गावच्या ग्रामदेवता, तरंगदेवता यांच्यासहित हजारो भाविक आणि ग्रामस्थांनी तीर्थस्नान केलं. महोदय पर्वणीनिमित्त वेंगुर्ले तालुक्यातील सागरेश्वर किनाऱ्यासहित आरवली सागर तीर्थ समुद्र किनाऱ्यावर अलोट गर्दी पाहायला मिळाली.
आज महोदय पर्वणी आहे आणि यानिमित्त वेंगुर्ले वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी, त्याचप्रमाणे श्रीदेव रामेश्वर या स पर्वणीच्या निमित्ताने या ठिकाणी सागरेश्वर किनारी पवित्र समुद्र स्नानासाठी आलेले आहेत. त्यांच्याबरोबर असंख्य भाविकही या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक ठिकाणच्या ग्राम ग्रामदेवता त्याचप्रमाणे तरंगदेवता या ठिकाणी उपस्थित आम्ही बघू शकतात. या ठिकाणी पालखीत विराजमान श्रीदेवी सातेरीची उत्सव मूर्ती या ठिकाणी आहे आणि तरंगदेवता सुद्धा या संपूर्ण सागरेश्वर किनारी विराजमान झालेले आहेत. थोड्या त्या या ठिकाणी समुद्र स्नान करण्यात आपल्यासोबत या देवस्थानचे मानकरी आहेत सुंदर परब. दाजी परब, काय सांगाल, आज महोदय पर्वणी आहे आणि वेंगुर्ल्यात जवळजवळ
खरोखरच असा बाहेरच्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद गेली आठ दहा वर्षानंतर अशी महापर्वणी आलेली आहे आणि त्याचा भक्तांनी चांगल्या प्रकारे म्हणजे बाहेरचे लोकसुद्धा वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेव सातेरी रामेश्वर इथे आहेतच, पण त्याशिवाय आपल्याकडे मा माणकोल, वाडोस, पुळस या ठिकाणचे, आंबेली या ठिकाणचे देवसुद्धा असे, बांबोली या ठिकाणचे असे पाच सहा ठिकाणचे देवसुद्धा उपस्थित आहेत.
तुळस वाडोस वगैरे. हां. हो. हो.
त्यामुळे प्रचंड भावी पंधरा वीस हजार लोकांचा जनसमुदाय हे तीर्थस्थानाचा आस्वाद घेतलेला आहे.
घेतलेला आहे.
बऱ्याच वर्षांनी असल्यामुळे या ठिकाणी कुठच्याही प्रकारची कसल्याही प्रकारची अडचण चांगल्या प्रकारे ते नियोजनबद्ध हा कार्यक्रम झालेला आहे आणि खरोखरच चांगल्या प्र चांगल्या प्रकारे हे आजचा तीर्थक्षेत्र तीर्थस्थानाचा योग जुळून आलेला आहे.
काम झालेलं आहे. हो हो.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत दुसरे या ठिकाणचे मानकरी, देवस्थानचे मानकरी सुंदर परब, काय सांगाल, बऱ्याच वर्षांनी योग आलेला आहे आणि देवता या ठिकाणी आगमन झालं आहे, समुद्र स्नान कसं पुढचं नियोजन असेल?
आता हे सगळे बाकीचे देवस्थानचे हे मा हे आ, येऊन ते जे बाहेरचे देव ना स्नान करून गेलेले आहे.
सगळे बाहेरचे देव.
आता आमचे देव अ, जाऊन ते इथं स्नान स्नान क स्नान करणार आहे. रामेश्वर सातेरी व अ, हे सगळे आमचे हे देव सगळं हे स्नान करणार, बाकीचे लोक ते स्नान करून जाणार आहे, परत फिरणार आहे संध्याकाळपर्यंत. आणि हे योग खूप एक आठ दहा वर्षांनी आलेलं आहे.
निश्चितच आपल्यासोबत या ठिकाणी सुनील परब सुद्धा आहेत, मानकरी आहेत.
काय सांगाल, बऱ्याच वर्षांनी योग आलेला आहे आणि आता पुढील नियोजन कसं असेल? स्ना समुद्र स्नानासाठी देवता जाणार आहेत.
पुढील नियोजन म्हणजे आमचे जी ग्रामदेवता आहे सातेरी आणि मेळेखारी या तरंग देवतेने नारळ समुद्राला अर्पण करून बाकीच्या देवांना आंघोळ करून पुढे मार्ग क्रमण करण्याचं योग आज आम्ही क करणार आहोत. आणि पुढे याच्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी थांबून कोण नोट्या भरणे किंवा भाविकांना काय प्रश्न विचारायचे ते मेळेकराकडनं आम्ही काम पुरं करून घेण्याचं आमच्याकडे हे आहे.
आता समुद्र स्नानासाठी इतर ठिकाणचे सुद्धा देवता आलेले आहेत, कोणकोणत्या ठिकाणून आलेले आहेत काय सांगाल?
ते प आमच्या सातेरी मंदिरमध्ये पुळास गाव, उपवडे आणि माणकुली आणि आंब आंबडपाली हां आणि
वाडोस, आंबडपाल या ठिकाणच्या. आणि आता तुमच्या
आणि रामेश्वर मंदिरमध्ये बांबोळी
आणि रामेश्वर मंदिरमध्ये बाय बांबोळीचे
पूर्वीपासूनची कशी प्रथा आहे या देवतांना, म्हणजे ज्यावेळी महोदय पर्वणी असते त्यावेळी तुमच्याशी संपर्क साधतात काय, कशा प्रकारची प्रथा?
आणि आमच्याकडे मानकऱ्यांची आठ दिवस संपर्क साधतात आणि आम्ही त्याची मंदिरामध्ये व्यवस्था केली जाते.
अगोदर आठ दिवस संपर्क साधतात. त्यांचा देव त्यांच्या देवतेचा कौल प्रसाद झाला, कौल प्रसाद अगोदर घेतात जाण्यासाठी, तीर्थस्थानासाठी जाण्यासाठी, आणि त्यांचा क कौल प्रसाद झाल्यानंतर ते
कौल प्रसाद झाला.
हे नियोजन करतो आम्ही.
आम्हाला आठ दिवस अगोदर नियोजन करतो.
निश्चितच या वेंगुर्ले संपूर्ण ग्रामस्थ असतील किंवा देवस्थान असेल, ट्रस्ट असेल, सातेरी देवस्थान ट्रस्ट असेल, यांच्यामार्फत नियोजन या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि त्या संपूर्ण देव देवस्थानचं ठिकठिकाणची देवस्थानं या ठिकाणी आलेली आहेत आणि जवळजवळ दहा ते पंधरा हजारांचा भाविक, पंधरा हजारांचा जनसमुदाय या आपल्याला या स सागरेश्वर समुद्रकिनारी पाहायला मिळतोय. पवित्र तीर्थस्नान या ठिकाणी होतंय महोदय पर्वणीनिमित्त आणि अशाच प्रकारे सर्व ठिकाणची जे ग्रामदेवता आहेत ते या सागरेश्वर किनारी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आरवली सागर तीर्थ किनारी सुद्धा या संपूर्ण जे भाविक आहेत ते सुद्धा या पवित्र तीर्थस्नानासाठी आलेले आहेत.
यावेळी सागरेश्वर समुद्रकिनारी वेंगुर्ल्याचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर, श्रीदेवी सातेरी आणि तरंग देवतांसहित वेंगुर्ला तालुक्यातील मठ, कुडाळ तालुक्यातील उपवडे, बांबुळी, माणकुली, पुळास, आंबडपाल, साळगाव तर आरवली सागरतीर्थ इथं आरवली, शिरोडा, आसगाव, आसोली, मडुरा, कास, सातार्डा, माझगाव आदी ठिकाणच्या ग्रामदैवतांनी भाविक आणि ग्रामस्थांसमवेत तीर्थस्नान केलं.
आज महोदय पर्वणी निमित्त वेंगुर्ला सागरेश्वर समुद्रकिनारी तीर्थक्षेत्रावर या ठिकाणी उपवड्याचे देवस्थान आलेलं आहे. माऊली पावणाई रवनाथ उपवडे देवस्थान या ठिकाणी आलेलं आहे.
पावनाई रवनाथ.
समुद्र स्नानासाठी जवळपास स पन्नास ते साठ किलोमीटरची पायपीट करून या ठिकाणी त्या ठिकाणचे जे गावकर मंडळी असतील किंवा भाविक असतील, ग्रामस्थ असतील, हे आपले संपूर्ण देवस्थान सवाद्य या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांच्याशी त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. आज महोदय पर्वणी आहे, जवळजवळ दोन हजार एकोणीस नंतर हा पुन्हा योग या ठिकाणी आलेला आहे आणि तुम्ही उपवड्यावरून या ठिकाणी पायपीट करत देव देवतांना घेऊन आलेला आहात, काय सांगाल याबद्दल?
आम्ही बरे बरीच वर्ष आता आमच्या देवस्थानात जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास वर्षे झाली की आमचे जे वडील होते किंवा आमचे इतर वडिलांचे साथीदार होते, थोडक्यात आबा राऊळ, पांडुरंग दळवी, बाबली राऊळ आणि इतर त्यांचे सहकारी आणि ग्रामस्थांनी हे लोक जवळजवळ पंचेचाळीस वर्षापूर्वी इथे आले होते. त्यानंतर तो आम्हाला योग आला नाही, पण आता आमच्या म्हणजे त्या देवीच्या कृपेने आणि सर्वांच्या आशीर्वादाने आम्हाला जो योग आला तो आम्ही त्याच्यात सगळ्यांनी एकमताने एक विचार करून आमच्या देवीला प्रसन्न करून घेऊन प्रसादी अवसरी जी जी काय पद्धत आहे त्या पद्धतीने आम्ही ते सर्व केलं आणि येथे येण्याचा विचार केला आणि ते विचार केला आणि त्या पद्धतीने इथले सहकारी आम्हाला भेटले आणि त्यांना त्यांच्यासोबत आणि त्यांच्या सल्ल्याने आम्ही माहिती घेत घेत घेत, कारण आम्ही नवीन आहोत त्याच्यामुळे माहिती घेत घेत इथपर्यंत पोचलो आहोत.
जवळपास पंचेचाळीस वर्षानंतर हा योग आलेला आहे, म्हणजे ना तुमचे जे जा जुने जुने जाणते असतील त्यांच्यानंतर आता पुन्हा योग आलेला आहे आणि जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर पायपीट करून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. तर कोणत्या मार्गे तुम्ही आलेला आहात, काय सांगाल?
आता आम्ही सा पौडावरून निघालो, मान मानगाव मार्गे, साळगाव मार्गे, झारापी आणि आडेली आडेली अशा मार्गे प्रवास करत करत आम्ही वेंगुर्ल्याला पोचलो. आणि ते वेंगुर्ल्याला आमचं तिथे सातेरी मंदिर आहे देवस्थान, तिथे आमची व्यवस्था केली गेली. आणि दुसरा एक झोपणं उठणं बसण्यासाठी आपला हॉल सिद्धाविनायक सिद्धिविनायक कार्यालय, तिथे आम्ही आमचा जो रात्रीचा वेळ तिथे काढला आणि तिथेच आंघोळीची बाथरूम इतर व्यवस्था झाली आमची.
सिद्धिविनायक
त्यानंतर आम्ही आमच्या सातेरी मंदिरामध्ये पोचलो आणि सातेरी मंदिरामध्ये ज्या काय तिथे ज्या पद्धती रूढी आहेत त्या आम्ही त्या पद्धतीने केलं. जवळजवळ आज आमच्याकडे उपवड्यावरनं उपवडा साकीर्ड उप उपवडा साकीर्डावरून आम्ही जवळजवळ अडीचशे ते तीनशे माणसं आज इथे उपस्थित झालेलो आलो, आजपर्यंत उपस्थित आहेत आम माझ्यासोबत आता.
अडीचशे आज सकाळपर्यंत माणसं.
अडीचशे ते तीनशे माणसं उपस्थित आहेत आमच्यासोबत, अजूनही या त्या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत. मला सांगा आता या स्नान कधी करणार आहात तुम्ही आणि पुढचा प्रवास कसा असणार आहे?
नमस्कार. अ, आता स्नान आपण आम्ही ज्यावेळी भटजी इथे पूजा करणार त्या तीन देवतांची, भटजींच्या हस्ते पूजा झाल्यानंतर मग आम्ही स्नान करणार.
जर आता भटजीच्या म्हणजे इथे जी विधी आहेत ते आमच्या माहितीप्रमाणे आम्ही माहिती घेतलेली, कारण पूर्वीची आम्हाला माहीत नाही, तर आमचे सहकारी पुळसचं देवस्थान आहे त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेतली, तर तिथे जे मूळ सातेरीचं देवस्थान आहे ते प्रथम आंघोळ करणार, त्याच्यानंतर पुळासचे तिथे जे ब्राह्मण विधी होतील त्या विधी होतील, त्या झाल्याच्यानंतर आमच्या उपवड्याच्या होतील आणि ते सातेरीचं देवस्थान आहे त्यांचे जे आंघोळीचं काम झालं आणि त्याच्यानंतर आम्हाला आदेश मिळाला की आम्ही त्याच्यानंतर आमचं काम करणार.
आणि पुन्हा तुमचा परतीचा प्रवास हा सुरू होणार.
आम्ही इथून आता जवळजवळ सातेरी मंदिराच्या इथे परत जाणार आणि तिथे गेल्याच्या नंतर त्या ती जी राठी आहे ते देवस्थान आहे तिथे आल्याच्या नंतर ते आम्हाला भेटतील, मग आम्ही त्यांना भेटू, दर्शन होईल आमचं आणि त्याच्यानंतर आम्ही पुढचा प्रवास आहे.
संध्याकाळपर्यंत.
हा सातेरी मंदिराचा तिथल्या ग्रामस्थांचा सुद्धा आम्हाला आग्रह आहे की तुम्ही आज इथे वस्ती करावी, पण माझे जे आज तीनशे जवळजवळ अडीच तीनशे माणसं आलेले आहेत त्यांच्यावर विचार विनिमय करून जो पुढचा निर्णय घेतला जाईल.
अ, निश्चितच अ, धन्यवाद. या ठिकाणी उपवडे अ, वरून अ, जवळपास अडीचशे ते तीनशे माणसं या ठिकाणी आपलं संपूर्णपणे देवस्थान अ, व- घेऊन या ठिकाणी समुद्र स्नानासाठी आलेले आहेत. आणि या ठिकाणचे स्थानिक जे ग्रामस्थ असतील किंवा स्थानिक अ, जे अ, वेंगुर्ल्यातील असतील त्यांची व्यवस्था या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. अजूनही अ, बरेचसे द- देवता या ठिकाणी उपस्थित अ, राहणार आहेत आणि अ, या ठिकाणी समुद्र स्नान करणार आहेत. आणि योग अ, बऱ्याच वर्षांनी हा योग आलेला आहे. काही काही अ, जी गावची जी देवता आहेत त्या बऱ्याच वर्षांनी या ठिकाणी आलेल्या आहेत. अजूनही आपण माहिती घेणार आहोत, अजूनही देवता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आज महोदय पर्वणीच्या निमित्ताने अ, पुळास येथील देवस्थान सुद्धा या ठिकाणी आहे. मा- मा- माऊली अ, पा- श्रीदेवी पावणाई पावणाई रवळनाथ देवस्थान पुळास जे सुद्धा गावकर मंडळी आपल्यासोबत आहेत. अ, साधारण आज महोदय पर्वणी आहे आणि तुम्ही पुळासवरून या महोदय पर्वणीसाठी आलेला आहात. अ, किती किलोमीटरची पाय पायपीट करून आलेला आहे आणि किती वर्षानंतर हा योग आलेला आहे, काय सांगाल?
हा योग साधारणपणे हा हे आमचे जुने जाणते आहेत त्यांच्या मतानुसार हा बारा वर्षानंतर योग आलेला आहे मोदया पर्वणीचा. तर आमच्या गावातनं इथपर्यंत याला सा साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर अंतर आहे.
तर हे अंतर पार करून आमची ह्या दे म्हणजे रामेश्वर देवस्थान म्हणा किंवा सातेरी देवस्थान म्हणा, जे मानकरी आहेत यांच्याशी आमचे नातेसंबंध आहेत आणि त्यांनी ज्या ज्यावेळी आम्हाला हाक दिली त्या त्यावेळी आम्ही या ठिकाणी समुद्र स्नानासाठी आलो. तर यावेळी येताना आमच्या <clears throat> गावातील साधारणपणे तीनशे साडेतीनशे लोक या ठिकाणी आंघोळीसाठी आलेले आहेत आणि असा योग असला तर आम्ही आमच्या गावातील मानकरी किंवा ग्रामस्थ टाळत नाहीत, अरे हिरिरीने त्याच्यात भाग घेतात आणि पूर्वंपारच्या ज्या चालीरीती आहेत त्या जोपासताना त्यांना आनंद होतोय.
बरोबर आहे. आणि हा योग अ, जवळपास बरेचसे भाविक आता या या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, तर या याची एक अ, म- अ, म्हणजे अ, म- प्रसाद घ्यावे लागतात या ठिकाणी येण्यासाठी, तर कशी काय तुमची प्रथा आणि कशा प्रकारे ते अ, सुरुवात झाली?
तर या संदर्भात असं आहे की कौली म्हणजे पाषाणी कौल घेऊन, अवसारी कौल घेऊन नंतर आम्ही ह्या पर्वणीसाठी बाहेर पडतो. ही प्रथा परंपरा आहे पूर्वीपासून आणि ह्याच्यासाठी मुख्यत्वे गावाचं मत आणि जे मानकरी आहेत, राजसत्ता पूर्वसत्ता म्हणा, बाकी मानकरी आहेत, त्या सगळ्यांचं मत घेऊन मग देव बाहेर पडतो.
आता अ, या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, पुढील नियोजन तुमचं कसं असेल, स्नान वगैरे?
आता या ठिकाणी वेंगुर्ल्या वेंगुर्ला गावची सातेरी देवी आणि त्यांचं पूर्ण पंचायतन या ठिकाणी आता येईल आणि ते आम्हाला ज्यावेळी अनुमती देतील व आता तुम्ही आंघोळ करा, मग त्यावेळी आम्ही आंघोळ करणार आणि त्याच्यानंतर इथं वाळूचं शिवलिंग तयार करून आमचे पुरोहित ब्राह्मण त्याची पूजापाठ करणार आणि आम्ही गंगा घेऊन नंतर सातेरी मंदिरात प्र-, प्रस्थान करताना ह्या ठिकाणी ग-, सागरेश्वर मंदिरची आम्ही ह्या ठिकाणी भेट घेतली आहे येतानाच. तर आता जाताना गणपती मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही जाणार आणि त्या ठिकाणी काय असेल तो महाप्रसाद त्या ठिकाणी घेणार आम्ही, काय देतील तो, आणि त्या ठिकाणून नंतर आम्ही सातेरी मंदिरामध्ये जाणार.
निश्चितच तुम्ही पुळासवरून या ठिकाणी रात्री दाखल झाला असाल आणि तुमची या ठिकाणी व्यवस्था अ, कुठे करण्यात आलेली होती आणि त्याबद्दल काय सांगाल?
आता या ठिकाणी आमची व्यवस्था सातेरी मंदिर ट्रस्ट जे मानकरी आहेत त्यांनी आमची व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी.
अ, निश्चितच पुळास अ, आपण मगाशी बघितलं, कुपवडे असेल, पुळास देवस्थान असेल, बरेचसे अ, या ठिकाणी अ, दाखल झालेले आहेत. त्यांची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली होती. थोड्याच वेळात हे समुद्र स्नानासाठी दाखल होणार आहेत. मा वेंगुर्लेची अ, श्रीदेवी सातेरी असेल किंवा रामेश्वर असेल, ही देवस्थान या ठिकाणी आगमन झाल्यानंतर हे समुद्र समुद्र स्नान करण्यात येणार आहे.
मी दत्ताराम काणेकर. मी आता मुंबईहून आलेलो आहे. माझा जन्मगाव वेंगुर्ला आहे. मी सध्या गोव्यात आलो होतो, त्यावेळेला समजलं की इथे पर्वणी आहे म्हणून आणि देव सगळे समुद्रावरती आंघोळीला येणार आहेत. त्यामुळे मी पळत पळत वेंगुर्ला गावात सागरेश्वराच्या या समुद्रकिनारे किनाऱ्यावर आलो आणि मला एक वेगळंच चित्र पाहायला मिळालं.
हा एक हिंदू सनातन धर्माचा एक सागरावरती झालेला संगम आहे. वेगवेगळ्या गावातून इकडे पालख्या येतात, तरंग येतात आणि ही संस्कृती आपल्याला ह्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. अति आनंद आहे. म्हणजे जनसागराबरोबरच हा जनसागर समुद्रामध्ये उतरतो आणि स्नान करून आणखीन तीन वर्षांनी येणाऱ्या पर्वणीची वाट पाहत असतो.
निश्चितच कसं वाटतं एकंदरीत मुंबईवरून आला आहेत, म्हणजे तुमच्यासारखे बरेचसे भाविक सुद्धा मुंबईवरून आलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
नाही, हा एक नवीनच आहे. माझं मला तर पहिल्यांदाच योग आलेला आहे. म्हणजे सा माझं आता वय चौसष्ट आहे, त्यामध्ये माझ्या आयुष्यामधला हा पहिलाच पर्वणी आहे. अशी बरीचशी लोकं पहिल्यांदा आली असतील, काही मुद्दाम दरवर्षी येत असतील, पण या अशा आनंदामध्ये आपण नक्की सागरामध्ये येऊन स्नान करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि ह्या धर्मसंगमामध्ये स्ना न्हावून घ्यावं.
आज साधारणपणे चार वर्षानंतर महोदय पर्वणीचा योग आलेला आहे. या महोदय पर्वणीच्या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्हा तसेच नजीकच्या गोवा राज्यातून बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात आणि ते महोदय पर्वणीचा स्नानाचा लाभ घेत असतात. त्या अनुषंगाने पोलीस खात्यामार्फत अतिशय चांगल्या प्रकारे चोख बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. जवळजवळ तीन अधिकारी आणि तीस ते पस्तीस कर्मचारी आम्ही नेमलेले आहेत. तसेच या भागातील सागर रक्षक दल तसेच स्वयंसेवक या सर्वांची आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत झालेली आहे आणि आतापर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे हा महोदय पर्वणीचा समारोह पार पडलेला आहे. कोणतीही अनुचित प्रकार किंवा कुठलीही दुर्घटना घडलेली नाही. अतिशय चांगल्या प्रकारे भाविकांनी पण सहकार्य केलेलं आहे आणि राहिलेल्या वेळातही भाविक अत्या अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांनी या पर्वणीचा मनोभावे आनंद लुटावा असे सर्वांना आवाहन करतो.
आज महोदय पर्वणीचा योग आहे आणि यानिमित्त संपूर्ण सिंधुदुर्गातील ठिकठिकाणच्या ज्या ग्रामदेवता आहेत, ठिकठिकाणची तरंग देवता आहेत, या सवाद्य या ठिकाणी वेंगुर्ले सागरेश्वर किनारी आलेले आहेत आणि पवित्र हे तीर्थस्नान या ठिकाणी या सागरेश्वर किनारी करणार आहेत. आपल्या देवतांसमवेत अनेक भाविक असतील, या ठिकाणचे ग्रामस्थ असतील, जवळपास माणगाव खोऱ्यातील पुळास असेल, त्याचप्रमाणे साळगाव असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणचे कुपवडे उपवडे असेल, अशा प्रकारची बरीचशी गावं या ठिकाणी दाखल झालेली आहेत. तीर्थ पवित्र तीर्थस्नानासाठी या वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी, श्रीदेव रामेश्वर हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतात, आम्ही समुद्रातून हे थेट प्रक्षेपण या ठिकाणी आम्ही आपल्या दर्शकांसाठी करत आहोत. संपूर्ण समुद्र किनाऱ्यावर अनेक ठिकाणचे भाविक आज पवित्र तीर्थस्नान करत आहेत. किनाऱ्यावरती त्यांची ग्रामदेवता या विराजमान झालेल्या आहेत आणि अशी ही महोदय पर्वणी ही जवळपास दोन हजार एकोणीस नंतर आज पुन्हा ही महोदय पर्वणी आलेली आहे. पौष अमावास्या आणि श्रवण नक्षत्र हे एकत्र आल्यानंतर ही पर्वणी महोदय पर्वणी येते आणि खूप म्हणजे ह्या पर्वणीचा लाभ बऱ्याचशा गाव हे घेतात, बरेचसे ग्रामदेवता या स्नानासाठी येतात. काही काही पंचेचाळीस वर्षानंतर आलेले आहेत आपल्या ग्रामदेवतांचे कौलप्रसाद घेऊन या संप सर्व देवता हे समुद्र स्नान करण्यासाठी या वेंगुर्ल्यात दाखल झालेले आहेत. वेंगुर्ला सागरेश्वर समुद्र किनाऱ्या नंतर त्याचप्रमाणे जे आपले आरवली सागर तीर्थ जे आहे त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणच्या ज्या शिरोडा असेल, आजगाव असेल, आरवली असेल, या ठिकाणच्या देवता सुद्धा त्या ठिकाणी दाखल झालेल्या त्या ठिकाणी तीर्थस्नानासाठी दाखल झालेले आहेत. तसेच इतर सुद्धा गावचे कास असेल, इतर सुद्धा गावचे ग्रामदेवता असतील, तरंगदेवता असतील, त्या दाखल झालेल्या आहेत. एकंदरीत या संपूर्ण महोदय पर्वणीसाठी हजारो भाविकांची गर्दी आपल्याला या सागरेश्वर समुद्रकिनारी, त्याचप्रमाणे आरवली सागर तीर्थ समुद्रकिनारी पाहायला मिळते. या या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये समुद्र स्नानासाठी, यासाठी या ठिकाणचे लाईफ गार्ड असतील, या ठिकाणचे तरुण युवक असतील, त्याचप्रमाणे उभादांडा ग्रामपंचायत असेल, वेंगुर्ला पोलीस ठाणे असेल, तसेच प्रशासन असेल, विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, यांच्या वतीने या ठिकाणी योग्य नियोजन करण्यात आलेले आहे. प्रत्येक पक्षाकडून बा शिवसेना असेल, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, राष्ट्रवादी प पक्ष असेल, अर्चना घारे परब असतील किंवा आमदार दीपक केसरकर असतील, खासदार विनायक राऊत असतील, यांच्यामार्फत संपूर्ण भाविकांसाठी बैठक व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आमदार दीपक केसरकर, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वतीने मोफत जी नाश्त्याची सुविधा सुद्धा या ठिकाणी भाविकांसाठी ठेवण्यात आलेली आहे. एकंदरीत ही संपूर्ण जी महोदय पर्वणी आहे ही व्यवस्थित पार पाडावी, सम सर्व भाविकांना या ठिकाणी पवित्र तीर्थस्नान करता यावे या ठिकाणी ही जी व्यवस्था आहे ही करण्यात आलेली आहे आणि यासाठी असंख्य भाविकांची गर्दी आपल्याला सागरेश्वर किनारी आज पाहायला मिळते. वेंगुर्ल्याची ग्रामदेवता सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि एकंदरीत संपूर्णपणे प्रसन्न आणि एक मंगलमय वातावरण आज वेंगुर्ल्यात पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवे सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.